पाच मे हा दिवस सहजयोग परिवाराच्या वतीने सहस्त्रार दिन म्हणून जगभरात साजरा करण्यात येतो. पाच मे एकोणीसशे सत्तर या साली परमपूज्य माताजी श्री निर्मलादेवी यांनी नारगोळ गुजरात येथे सहस्त्रार चक्रभेदन करत कुंडलिनी जागृतीची प्रचिती सर्वसामान्य साधकांना करून दिली. यापुढील कालावधीत म्हणजेच एकोणीसशे सत्तर सालापासून तर आज तागायत सहजयोग परिवारामध्ये साधकांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. केवळ भारतातच नव्हे तर जवळपास दोनशेपेक्षा जास्त देशांमध्ये सहजयोग ध्यानधारणा व कुंडलिनी जागृतीचे कार्यक्रम घेतले जातात. यामुळे समाजातील सर्व स्तरातील तसेच सर्व क्षेत्रातील व्यक्तींना आपापल्या कार्यक्षेत्रात प्रगती करता आली आहे. याचाच भाग म्हणून सहस्रार दिनाचे औचित्य साधून नारायणगाव येथील दत्तोबा वाजगे फुलवाले यांच्या श्री बंगला येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री माताजी निर्मला देवी यांनी चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली नारायणगाव येथील पुणे नाशिक महामार्गावर असलेल्या श्री बंगला येथे येऊन आपल्या पदस्पर्शाने ही वास्तू पावन केली होती. याच ठिकाणी चार व पाच मे रोजी सहस्रार दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी खेड विभागातील सहयोगी बांधव व भगिनी यांनी हवन व महापूजेचे आयोजन उत्साहात केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
सुकेशी नमो नमः. ॐ स्वाहा. श्री स्मितहास्य. ॐ त्वमेव साक्षात् श्री स्मितहास्य नमो नमः. श्री कुंडलिनी नमो नमः. ॐ स्वाहा.